रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आज पालखीचं देवगाव देवी दहिगाव इथं आता आगमन झालंय पा. सुंदर अशा शाळेतल्या मुलांनी पालखीचं स्वागत केलं बा. हे बघा, ही लहान लहान मुलांनी दिंडीचं स्वरूप आणलं बघा या पालखीला. फार सुंदर असं नियोजन केलं बघा दहीगाव गावाच्या प्राथमिक शाळेने. सुंदर असं म्हणजे दिंडीचं स्वरूप तयार केलं बा त्यांनी. वा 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 वा. जय हरी माऊली. हे बघा पालखीचं आता आगमन झाले पहा. सुंदर असं, धन्यवाद मॅडम. सुंदर असं झालं बघा, मुलांचं दिंडीने स्वागत केलं बघा. धन्यवाद सर, धन्यवाद म्हणलं, धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वा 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 वा. रामकृष्ण हरी. जय हरी, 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 जय हरी. हे पहा, हे डवळे महाराज आहेत पहा यांचं. जय हरी, जय हरी, जय हरी. हे पहा आता दिंडीचे भजनी मंडळ. हे बघा, जय हरी, जय हरी. हे कवटाळे महाराज. सुंदर असं भजनी मंडळ बघा दिंडीच्या रथाच्या पुढं. हे गोरख महाराज.
पहा, दहीगावच्या लोकांनी सुंदर असं पालखीचं स्वागत केलं बघा. खरोखर म्हणजे दहीगाव म्हणजे एक ह्या दिंडी सोहळ्याचं एक माहेरघर असं समजलं जातं बघा. खरोखर म्हणजे आणि खरं ही लोक पण 100% दिंडी बरोबर असतात पहा. काही लोक तर देवदैठणपासून पायी या सोहळ्याला येतात. खरंच म्हणजे हे फार भाविक असं गाव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गावामध्ये पैलवान भरपूर आहेत बघा. इथं पैलवानाचं गाव ओळखलं जातं बघा हे. हे पहा, जय हरी. काय रामकृष्ण हरी. हे पहा, त्यावेळेस महिलांची संख्या जास्त आहे पहा पालखीत. आणि आता हे संपूर्ण आता बघा हे करपडी झालं, दहीगाव झालं, इथं भरपूर प्रमाणात लोक आलेली आहेत पहा सगळ्या. आणि यावेळेस सगळ्यांना बघा महाराजांच्या नावाच्या टोप्या आहेत बघा. ह्या सरपंचांनी सर्व वारकऱ्यांना दिल्यात आणि संपूर्ण पावसा पाण्याचा निवार म्हणून जर्किंग पण दिलेलं आहे पहा. म्हणजे देवजन्याचे सरपंचांनी उत्कृष्ट असं नियोजन केले पहा. इथं प्राथमिक शाळेच्या पटांगणामध्ये पालखी आज मुक्कामी असती. आणि बघा हे सुंदर अशी मुलं आहेत बघा. हे पालखी त्यांनी स्वागतासाठी आले होते बघा. संपूर्ण वेश, वारकऱ्यांचा वेश परिधान केला होता बघा मुलांनी आणि मुलींनी पण. हे असे सुंदर असं त्यांचं बघा दहीगावाने स्वागत केलं बघा पालखीचं. जय हरी. हा जागा पुढे या ना. वा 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 वा. हे पहा, पालखी आता इथं विसाव्याच्या ठिकाणी आली पहा आता. आणि ह्यानंतर हरिपाठ होईल, कीर्तन होईल. म्हणजे हे गाव म्हणजे लय अगदी ह्या पालखीचं म्हणजे खरोखर म्हणजे माहेर घर असं मानलं जातं. प्रत्येक घरोघरची प्रेमाने माणसं काम करतात बघा, इथं सेवा देतात. तर खरोखर ह्या पालखीचं कौतुक करावा, गावाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे बा. आणि खरोखर ह्या गावाची आस लागते. पालखी निघाल्यापासून दहिगाव दहिगाव सगळी लोक दहिगाव करतात. तर ती आस का लागते की तर प्रत्येक वारकऱ्या संघ गावातली माणसं प्रेमाने बोलतात. हे बघा, हे संपूर्ण हे वारकरी यंदा वारीमध्ये पुरुषांपेक्षा महिला जास्त प्रमाणात आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता ह्या गावातून कमीत कमी एक 50 एक माणसं परत आता ह्या वारीबरोबर पंढरपूरपर्यंत येतात बा. जय हरी माऊली. सुंदर असं भजन चाललंय पहा. सुंदर असं भजन चाललंय पालखीचं. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे पहा, शाळेतल्या मुलांनी देवगावमध्ये बघा असा मस्त कार्यक्रम सादर केला पहा. आता हरिपाठा टायमाला ते बघा किती उत्तम असं डान्स चाललाय बघा त्यांचा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो.